मित्रांनो, कोणाची वाट बघणे यासारखं वाईट काम नाही, म्हणजे यासारखी सजा पण नाही कोणाला. मला तर असं होऊन जातं ना, हे वाट बघणं कसं होऊन जातं, म्हणजे काय होतं, क्षणक्षणाला आपला आपली नजर घड्याळावर जाते, टाईमवर जात असते. अरे पाच मिनटं बोलणारा माणूस अजून पंचवीस मिनटं झाले आला नाही, किंवा कोणीतरी खोटं तिकडूनही खोटं सांगतं की मी अरे इथपर्यंत आलेलो आहे, इथपर्यंत आलो आहे, असं तसं हे ते असं, आणि ते असं होत नाही. आणि आता त्या दिवशीचंच बघा, माझा भाऊ काय बोलला, म्हणजे तो अशोकनगरहून येत होता, म्हणजे मी जेहान सर्कलवर आहे. आता जेहान सर्कलवर आहे आणि नंतर खूप लेट आलं तर म्हणलो काय रे भाऊ एवढा वेळ जेहान सर्कलवरून यायला? मी बँकेतच होतो म्हणे, मी आलोच नव्हतो, मी असंच बोललो होतो मला म्हणे. सांगा या असं निघालो. आणि मोबाईलमुळं ते आहे ना, माणसं खोटं बोलतात, आलो आलो सर, आलो सर, आलो मॅडम, आलो, असं बोलत राहतात. आणि मी माझी एक सवय आहे पहिल्यापासून, माझी कोणी वाट बघत असलं आणि मी जर लेट झालो, मी लेट होतोच, लेट झालो तर मी लगेच मैं देर करता नहीं देर हो जाती है असं गाणं म्हणतो, समोरच्याचा राग शांत करतो आणि त्याला असं काहीतरी मनोरंजन करतो त्याचं, म्हणजे त्याचं हलकंफुलकं मनोरंजन होतं आणि राग त्याचा निवळून जातो. पण एक आहे मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करता का, शेअर करता का, कमेंट करता का, सबस्क्राईब पण करा आणि प्रोत्साहन द्या. पुन्हा भेटू. आणि हो, मैं देर करता नहीं देर हो जाती है.